सिद्धेश्वर कुरवलीकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. अतिशय सुंदर अशी लढत आहे पड्याल राजा लक्ष आणि आड्याल सर्जामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. निकाल सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी ऐकुल स्वामी प्रसन्न जीवांश रणजित शेटवाडे जीव शेटवाडे दिवा मुंबई वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला ऐको ऐको स्वामी प्रसन्न
केसरी बैलगाडी असं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं मैदान आदतचं आणि आदतच्या मैदानातला दुसरा सेमी होतो. या दुसऱ्या सेमी सुद्धा आठ गाड्या आहेत, त्यातला एक मधलाच बाद झाला आणि आड्याला आता पाच गाड्या. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बबडीनं बाजी मारली. नवीन खरेदी पहिलं मैदान सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल निकाल आणि निकाल. तास क्रमांक पाच वर झाली गाडी शिवशाही डेव्हलपर कुमारी दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी समर्थ आजीशेठ हेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या सोन्या ड्रायव्हर उर्फ बबडीचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला समर्थ अजित बेगडे घोटाळा गाडी या ठिकाणी फायनलला पाहतो रुद्र आणि लक्षाची गाडी.
तीन मध्ये एक पड्याला कडे तसाच बाहेर गेला, बाहेर उडी टाकली, सुसासाठी गाडी बाहेर गेली. इकडे आड्याला पाच गाड्या पाहतात आणि पाच जणांच्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी बघे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल तीन चा निकाल. तास क्रमांक चार वर झाली गाडी या धुमाळ गौडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या सोमानावर वाकवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला दिवाळी आणि पक्षाची गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली सोमालावर वाकड वळवा चौथा सेमी वळवा वेगळा सरपंच
चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा आठ गाड्या आहेत आणि आठ जण नाही सोळा जण नसीब आजमावत आहेत, परंतु कोणाच्या नसीबाला गुलाल आहे, कारण नशिबात असेल तरच गुलाल मिळतोय. पड्याल अतिशय सुंदर आणि आड्याल अतिशय सुंदर अशी गाडी होते, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
आड्याल होता भैया ड्रायव्हर, दोघा भैया भैया लढत झाले. आड्याला होता वकील आणि ब्रॉड, पड्याला होता भाऊले आणि अंजीर. सुंदर अशी लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं.
शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कुणी बाजी मारली. वळवा पाच वळवा एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न पाचशे पंचावन्न ग्रुप लोणी, दोनला रुद्रा पाच क्लब मोरे सूरज येवले यांचा किंग पुष्पा, तीन वरती चौक गायत्री महेश पाटील चाळीसगाव, चार वरती बाळमा प्रसन्न सिद्धी ज्वेलर्स वडूज, पाच वरती भावलिंग प्रसन्न बागायतदार एक्सप्रेस शंकर, सहा वरती ज्योत.
एक सुट्टीला झेंडा पंचाच्या अंगावरती गेला आणि इकडे पड्याला कडाचा पड्याला कडेला गेला. आता इकडे सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी मध्ये स्वामी आणि मास्तरची गाडी आणि स्वामी आणि मास्तरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सेमीफायनल शंकर प्रेमी गुरसाळे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती असलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला सोनाली यंत्रबाजी चरेगाव चरेगावकरांचा स्वामी पाहिला, आणि डावीला पाहिला दत्ता मोठे नंदेश्वर आणि रेड्डे महाशिरसकरांचा या ठिकाणी मास्तर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी गाडी या ठिकाणी पाहिली असते. राघव कदम भुरकवडे, पाच वरती इलेक्ट्रिक इंजिनियर.
मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरवली आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला सेमी सहा बसतोय, ज्या सहा मध्ये आठ गाड्या आहेत आणि आठ गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतो फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत आणि आज चंद्या आणि नंद्या आणि पड्याल राजा आणि पिस्टन. सुंदर अशी लढत झाली. निकाल
तो शेवटच्या क्षणाला कोणी घेतला निकाल, निकाल गेला कॅमेरामॅन कर काटा किर अशी लढत झाली दोघात.
वळवा हट्टी आणि तटीची लढत झाली. लढतीचा निकाल कॅमेऱ्यात कैद झाला. कोण झाला फायनल?
वाला हेला संत बाळमा प्रसन्न ईशान्य सूर्य डोंबाळे मासरुणे, दोन वरती जय प्रसन्न अक्षरा विलास पवार शेरेवाडी गौरव जाधव बिदाल, तीन वरती
सुटला. एक सुट्टीला गाड्याला कडेला बाहेर आला आणि पडेल. आता सहा जण पळतायत. सहा जणांच्यात लढत चालू आहे. इकडं हिरा आणि राजा पळतोय, त्याच्या पड्याला सुंदर आणि बुलट आणि त्याला पड्या लाड्या आणि चिक्या आणि अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व बबडीचं. दुसरी गाडी बबडीनं फायनलला पात्र ठरवली. माईक किरण बिसे रिसवड या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला प्रांश प्रोफेसर सूर्यवंशी वांगी, पिंटेश्वर जाधव वांगी, आणि राजवर्धन तोडकर नाशिकरांचा या ठिकाणी चिक्क्या पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजला पाहिला बबलू बसले खरसुंडीकरांचा लाल्या.
तिसरा गुलाल मालकाला दिलाय. आता आता सुटला. सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोली आयोजित भव्य आणि दिव्य असा आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानातला शेवटचा सेमी बैठक. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण घेतो निकाल? पड्याल लाडो आड्याल भारत आणि सुंदर.
आणि
हा एकाला ऑब्जेक्शन आलं आणि एक पेंडिंग आहे. घ्या निकाल बघून घ्या. चला सेमी फायनल रहमतपूर्ण नवीन खरेदी आहे.
सुंदर
पहिल्या मैदानात पहिल्याच मैदानात गुलाल पात्र ठरलाय.
नवीन खरेदी होण्या पाहिला सुंदर गाडी फायनलला पात्र.
गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरवली आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा फेरा पळतो. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर मधी स्वामी मास्तर आणि आला चंद्या आणि नंद्या आणि पडेल साईडला वकील आणि ब्रॉड. सुंदर अशी लढत झाली. सुंदर अशा गाड्या पळाल्या आणि कोण या आदतचा हेड मास्तर ठरला? घ्या निकाली पंच निकाल द्या. सुट्टे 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 निकाल आहेत.
चला निकाली पंच निकालाना आणि आपण ज्या तासाने पळला त्या तासात गाड्या उभ्या करायच्या आहेत.